नमस्कार शेतकरी मित्रांनो, बहुतेक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. काय आहे तर एकतीस मार्च पीक कर्जाची अंतिम मुदत, तंगीमुळे शेतकऱ्यांची फरफट. दोन तीन गोष्टी मित्रांनो त्या आपण जाणून घेणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची माहिती आहे. ओके, जिल्ह्यात म्हणजे भंडारा जिल्ह्याची बातमी आहे, बट he एव एव ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतकऱ्यांना लागू होते की शासकीय अनुदानावर आधारावर आधारित धान खरेदी केंद्रावर नांद नोंदणी केली जात आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांना राज्य शासनाने पीक नुकसान भरपाई हेक्टरी वीस हजार रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा केली, परंतु पीक कर्ज भरण्याची अंतिम मुदत एकतीस मार्च असताना व घोषणेला महिना लोटला असताना शेतकऱ्यांच्या पदरी काही पडले नाही. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची पीक कर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू आहे. जिल्ह्यात दोन लाख सव्वीस हजार सातशे एकाहत्तर शेतकऱ्यांची संख्या खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक लाख पंचावन्न हजार एकसष्ट शेतकऱ्यांनी शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर नोंदणी केली आहे. जिल्हा पणन अधिकारी कार्यालयाच्या वतीने मार्च आतापर्यंत एकतीस लाख पंचावन्न हजार क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली. मागील वर्षाच्या तुलनेत खरेदी मोठा घट झाल्याचे चित्र पाहायला मिळते. राज्य शासनाने धान खरेदी केंद्रावर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचे अनुदान दोन हेक्टर मर्यादेच्या घोषणेत घोषणा सव्वीस फेब्रुवारीला घोषित केली. विशेषतः म्हणजे अनुदान धान खरेदीवर नाही, तर ज्या शेतकऱ्यांनी शासकीय हमीभाव केंद्रावर धान खरेदीसाठी नोंदणी केली त्यांनाच मिळणार आहे. हे महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, की ज्या शेतकऱ्यांनी शासकीय धान खरेदी केंद्रावरच नोंदणी केली असेल अशाच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. परंतु आचारसंहिता सुरू झाली असताना बँकांच्या खात्यात निधी जमा झालेला नाही, परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. नोंदणी न झाल्याचे कारण काय, नोंदणी न झालेल्यांचे काय म्हणजे ओके, तर याच्यामध्ये खूप काही शेतकऱ्यांना आता ही जे पीक कर्ज एकतीस मार्च पूर्वी भरावं लागणार आहे. आता कसं काय करायचं, कारण की शेतकऱ्यांकडे तर पैसे नाही आहे. परत जे काही पैसे आता अनुदान मंजूर झाले ते आचारसंहितेमुळे अडकलेलं आहे. हे काही फक्त एका जिल्ह्यासाठी नाही, तर हे ओ ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अशी ही कंडिशन आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पण तुमचं पीक कर्ज जे काय असेल ते भरता येत असेल तर भरून घ्या, नाहीतर मग सरकार अजून आता पुढे त्याच्यावर काय अनुदान देईल हे पण आपल्याला बघण्यासारखे आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.